किती लावली गाड्या, जाळ व्हायना डोळ्या धुपण चाललंय माया एकटं. काय तुला काम नाही धंदा नाही लावलं कामाला मला हे असं.
बरंय बरंय, असंच पाहिजे, असाच पाहिजे.
बापरे,
हा फुका फुका, अजून फुका,
अरे जाळ व्हायना ना.
फुका अजून जोरात. बघा किती धुपन झालंय हे. अहो लोक वरडते ना, फुका लवकर.
आहे ए झाला जाळ, हे बघ झाला जाळ.
हा लावला.
आयला काही बी काम लावा लागलीस फुकट घेण्या देण्याचं.
हे बघा ही आमची चूल. कधी गॅस बीस संपला तर आम्ही जेवण बनवतो त्याच्यावर बी.
हा लय जेवण बनतीस, एकदा तरी जेवण बनेलस का?
आता आता पाऊस चालू झालाय, मला तुम्हाला असं दाखवते मी. हे बघा खाली किती पाणी आहे, हे पाणी. तर मग मला सांगा एवढ्या पाण्यामध्ये स्वयंपाक कसा बनवायचा बाहेर येऊन? मग गॅस संपला तर कधी चाय पाणी करायला चालतंय, पण हे स्वयंपाक नाही करू शकत आपण.
हम्म किती चहा केलास?
किती चहा केला म्हणजे
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
पाऊस याय ना बी जोरात, काय यायला लागलाय असं भुरभुर काय माहिती.
स्टॉप स्टॉप झाला.
तर हे बघा प्रज्ञाचे पप्पा चुलीपाशी बसले जाळ फुकत. किती बरं वाटतंय बघा बरं जाळ पेटवताना, मला तर बरं वाटतंय बाबा.
हा बघा कसं काम लावलंय, डोळ्यात धुपन चाललंय सगळं.
मग मग काय करायचं, थंड पाण्याने आंघोळ करायची कशाला?
हा मग
अजून सर्दी खोकला काय झालं की अजून तुम्हाला झेलणं लागेल ना ते.
हा लय हुशार तुम्ही.
मग मग त्याच्यापेक्षा तुम्ही पाणी ठेवलेलं काय बिघडतंय का?
हा इथं सगळं धुपन चाललंय माझ्या डोळ्यामध्ये, तुला काय व्हिडिओ काढून हे करायला?
होय बहिणीनो भावानो सांगा बरं. हे बघा ही चूल, जाळ लागतोय विचतोय, कारण पाऊस पडल्यामुळं ना चुलीमध्ये थोडं पाणी गेलंय. बघा किती दूर झालाय. फुका पटापटा जाळ, दुसऱ्याला लय सांगतात.
अरे बाबा फुकूस तर तरी थांब ना जरा, आता पाणी ठेवलंय.
फुका लवकर लवकर. आणि ते लाकडं फोडून घ्या तेवढे. हे बघा हे लाकूड फोडायला सांगितलंय मी त्यांना, पाऊस लागायच्या आधीच सांगितलंय बरं का, बाहेर लाकडं आहेत फोडून घ्या. ते हो हो म्हणले, शेवटी फोडले नाही त्यांनी लाकडं. त्यांनी
आता मला काय स्वप्न पडलं होतं होय पाऊस पडल म्हणून?
स्वप्न पडायला कशाला, पावसाचे व, व दिवस आल्यावर पाऊसच पडतंय ना, स्वप्न कशाला पडतंय? पण पाऊस पडायच्या आधी किती वेळा तरी मी त्यांना सांगितलंय की तुम्ही हे बाहेरचे लाकडं फोडून घ्या, आपल्याला कामी येते.
बरं झालं आता हे फोडतो मी थोडं.
हा तर आता हे बघा हे लाकूड किती वल्ल झालंय, आता हे लाकूड फोडणार.
अरे ते वरतून ओलं होत असते, आतमध्ये नसते ओलं. बघ आता
हे बघा लाकडं फोडायला लागलेत बघा तुम्ही.
हे बघ आहे का आतमध्ये सगळं सुक्क आहे ते बघ.
फुटलं का?
सुक्का लागलंय थांब, काय दम फिर आहे का ना?
नाही नाही, फोडा लवकर लवकर.
हे बघ आहे का,
तर हे बघा प्रज्ञाच्या पप्पांनी लाकडं फोडायला चालू केलेलं आहे, बघा कसे फोडतायत.
हे आतमध्ये सगळं सुक्कच आहे बघ. हा तुला काय
आणि मी काढते त्यांचा व्हिडिओ.
हम्म
ती आमची चूल. फुटलं फुटलं.
तर बघा कसे फोडतात लाकडं इकडं. आपल्या गावाला कुऱ्हाडीनं फोडते,
हा इकडं छन्नी हातोडीने फोडतेत.
इकडे कुऱ्हाडच नाही तर काय करावा?
इकडं जास्त कुऱ्हाड कोणी यूज करत नाही ना, छन्नी हातोडी जास्त चालते.
झालं रे.
फुटलं का? जरा दमाने फोडा.
हा, तुला काय बाबा.
हा, हळूहळू फोडा, हाताबिताला लागत नाही तर.
या! काय का ताकद एवढी?
हा, जोर लगा के.
या!
हैया.
झालं झालं.